झटपट पटापट, झटपट पटापट, चलो रे सारे चट चट. मगर कहाँ? हम ले जा रहे वहाँ. तुम्ही म्हणाल, अगं थांब गं, हे काय? काही नाही हो, थोडीशी एक्साइटमेंट. सर्वजण बसमध्ये बसून घेतले आणि बायकांचं माहिती आहे ना, बायकांना कुठेही गेलं तर व्हिडिओ शूट आणि फोटोज हे काढायचेच असतात. आणि हा पहिल्यांदा घेतलेला एक छोटासा शूट होता, जो तुम्हाला दाखवावा म्हटलं. आणि आम्ही आमच्या डेस्टिनीला पोहोचलो आणि हे आहे चपराडचं देवीचं मंदिर, जे आहे दुर्गा मातेचं आणि हे डोंगरावरती आहे. सुरू केलं मंदिराकडे जाण्याची वाटचाल आणि सर्वजण चालत चालत आपल्या आपल्या जोडीदारासोबत चालले होते आणि आम्ही एकदाचे पोहोचलो त्या मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये गेलो, छान पूजेची थाळी वगैरे घेतली, सामान घेतलं पूजेचं आणि सर्वजण लागले पूजा करायला. आणि ही आहे सुंदर अशी मूर्ती. बघा ना, दुर्गा माता खूप सुंदर आहे. असं तिच्याकडे पाहिलं की प्रसन्न वाटतं, असं वाटतं की आपली आईच आहे की काय. आणि सर्वजण पूजा करून घेतले आणि आम्ही दोघांनी छान अशी पूजा करून घेतली. देवचे पप्पा खूप गडबड करत आहेत. ते म्हणत आहेत, उरकना ठेवना बा, आपल्या पण पाठीमागे लोक आहेत, त्यांना पण पूजा करायची आहे. मी त्यांना म्हणते, आपण काय रोज रोज येणार आहोत का इथे? कधीतरी येतो तर छान आरामात पूजा करायची ना. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देवच्या पप्पांच्या बाजूने आहात की माझ्या? एनिवे, ते जाऊ द्या. छान पूजा केली आणि नमस्कारही केला. देवाला सांगितलं की माझ्या नवऱ्याला, माझ्या आईवडिलांना, सर्वांना सुखी ठेव आणि ते नेहमी आनंदात आणि सुखात राहू दे. पूजा झाली, खाऊ घेतला, याला म्हणतात बोरी. आणि नंतर सर्वांसाठी इथे होती समोसा पार्टी आणि सर्व भैया लोकांनी आमच्यासाठी समोसा पार्टी अरेंज केली होती. समोसे खाऊन घेतले, मग घेतली पेटपूजा करायला. सर्वांनी आपले आपले टिफिन आणले होते. टिफिनमधील जेवण हे सर्वांनी एकमेकांसोबत शेअर केलं. आणि बघा ना, जेवणामध्ये किती पदार्थ आले. पुरी, चपाती, पनीरची भाजी, चना आणि बटाट्याची भाजी, अजून मी बनवलेल्या शेंगदाण्याच्या पोळ्या, एवढं सगळं. आणि सर्वांनी खाल्ल्यानंतर खूप छान वाटतं ना मिळून मिसळून. आणि हे आहे वरून घेतलेलं शूट, जे त्या मंदिराचं शिखर आहे आणि सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. इकडचं वातावरण गडचिरोली जिल्ह्यामधील खूपच म्हणजे निसर्गरम्य आहे. इकडे जास्त झाडी वगैरे आहे आणि तुम्हाला इकडे जास्तीत जास्त जंगलच पाहायला भेटेल. आणि आपल्याकडे म्हणजे गडचिरोली जिल्ह्यापेक्षा जास्त प्रत्येक ठिकाणी ना पोल्युशन जास्त आहे, पण गडचिरोली जिल्ह्यामध्ये ना खूप झाडी वगैरे आहे, त्यामुळे हा निसर्गरम्य वातावरण असलेला जिल्हा आहे. आणि सर्वांचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही निघालो आमच्या घराकडे रिटर्न. आणि नंतर सर्वजण चाललेलो आहोत, देवचे पप्पा, मी, इशू आणि आमचे फ्रेंड सर्कल. आणि निघालो. चला, इथूनही चालल्यानंतर मजा मस्ती तर चालूच राहणार ना. आमची मजा मस्ती सुरूच होती. सर्वजण खूप एन्जॉय करत होते. घरी जायची कुणाचीच इच्छा नव्हती, पण काय करणार, प्रत्येकाला आपापली कामं आहेत ना, आणि बायकांना घरची कामं पडलेली आहेत. आणि हे मंदिर खूप सुंदर आहे आणि मला इथं आल्यानंतर खूप तर खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि घरी जाण्यासाठी बस रेडी झाल्या. आम्ही सर्वजण बसमध्ये बसलो आणि बस सुरूही झाली. आणि बसमध्ये बसल्यानंतर ना देव आणि इशूने तिथून त्या मंदिरापासून हे दोन खेळणी घेतलेले आहे. एक आहे डमरू आणि एक आहे बबल्स. आणि ते दोघांनी वाजवायलाही सुरुवात केली. सर्वांचं एन्जॉयमेंट करायला लागले ते. आणि सर्व लोक ह्या डमरूचा आवाज पाहून आमच्याकडेच पाहायला लागले. आम्ही पोहोचलो वडसामध्ये आणि तिथे भेटल्या आम्हाला प्रार्थना बेहेरे, ज्या की खूप मोठ्या ॲक्ट्रेस आहेत आणि त्या सिरियलमध्ये, मूवीजमध्ये जेवढ्या सुंदर आहेत त्यापेक्षा रिअल लाईफमध्ये खूपच सुंदर आहेत. त्यांना पाहून खूप छान वाटलं.